श्रमालाय नाही मोल अशी कुणब्याची कथा, श्रमालाय नाही मोल अशी कुणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा.
जय जवान जय किसान अगदी सहज कोणीही बोलून जातं, परंतु संपूर्ण जगासाठी दिवस रात्र राबणारा, झटणारा, रात्रीचा दिवस करणारा माझा शेतकरी राजा. दुसऱ्याच्या ताटात अन्न असावं म्हणून पाऊस पडो न पडो, वादळ वारा, अवकाळी गारपीट अशा अनेक संकटांना तोंड देत असताना सुद्धा कधीही हार न मानणारा, पूर्ण जगाला अन्न पुरवणारा, अख्ख्या जगाचा पोशिंदा मात्र रात्री उपाशी झोपतो. अशाच एका सर्वसामान्य शेतकऱ्याची जीवनकथा म्हणजेच बळीराजा.
अरे पोरे, अय पोरे, अय पोरे, अरे कुठं माय कुठे गेले? भाकर तुकडा झाला का नाही अजून? अय पोरे, मी त्या बळीकडे जाऊन येतो बर का, घराकडे ध्यान ठेव.
काय बाबा?
हो बर बर, ध्यान ठेव.
काय करावं या माणसाला, दिस उगायच्याच रानात पळतोय हा, आणि ही दीर एक दिस उगवला तरी उठत नाही. ह्याची ही तारा आणि ह्याची ही तारा, काय करावं मलाच कळना.
ए पोरांनो या इकडं. ए पोरांनो या इकडं.
काय ग माय, काय झालं?
इकडे या.
बरं तुम्ही जावा आता घरी, आपण खेळा, आम्ही जातो आम्हाला.
अरे आलं का नाही?
काय काय झालं, काय झालं?
काय व्हायचं बाकी राहिले आता? हा काय नाही झालं. एक काम करा, त्या कृष्णाला उठून आणा.
काकाला होय?
हा दिस वर आलाय तर उठायचं कळत नाही. हा पटकन आणा उठून आधी.
बरं आणतो आणतो.
हे आहेत हवालदार पळकुटे. कित्येक PSI आले आणि कित्येक गेले, हे मात्र कायम इथेच.
हवालदार पळकुटे, ही सगळं आपल्यालाच बघायचं आहे. काय सावकारच्या पुढं काही साहेब टिकणार आहेत का? हे काय आज आहे तर उद्या नाही. हे कितीक 10-15 दिवस राहायचे. हे काय आपल्याला ती व्यवस्थित ठेवावं लागेल. चला सगळं आहे व्यवस्थित, ओके. या उद्या साहेब, हवालदार पळकुटे, ओके.
दीदी, पोलीस चौकी कुठे आहे इथं?
सरळ जाऊन उजवीकडे जावा.
उजवीकडे जायचं का? ठीक आहे, thank you. हा, कितवीला आहेस?
सातवीला.
ठीक आहे.
शिवरत्न सेल्स, ॲस्ट्रल, जगवार, जल, इस्को, पर्ल व वेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. महालक्ष्मी चौक, काष्टी, शिवरत्न कॉम्प्लेक्स, प्रोप्रायटर दरेकर बंधू. Mobile number 9730845252.
आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आता जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number 9960210510.
वहिनी,
बोला.
अण्णा नाही आला काय अजून?
नाही आले बघा, गेले दिस उगवतात सरपणाला, येतील आता.
हा आहे बळी. शेतात कष्ट करून आपली काळी आई आपल्या घामानं हिरवीगार करणारा एक सर्वसामान्य शेतकरी.
काय नशिबान थट्टाज मांडली, कशी नशिबान थट्टाज मांडली. गंगेवाणी निर्मळ होत असं एक गाव, असं बाण थट्टाज मांडली.
अरे बसा की जरा.
त्याला खूप पसंत माझ्या वाटत आधी ती पण तू पहिल्यांदा माझ्या वाटत आलं.
ए अरे
ए अरे काय चाललंय?
बस अण्णा.
आगा, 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 आगा.
काय करतोय तू?
काय अण्णा झोपलो होतो न काय?
अरे कवर झोपतो थोडं. हे रखमा, पाणी आण वाईस.
आले आले.
ए किसना, ए किसना, अरे कवर झोपा काढी तू, जरा कामात लक्ष देत जावाईस.
अरे अण्णा मला वाटत नाही वैर रानात काम करावा काम करावा म्हणून, पण काय आपल्याला मुळात आपल्या आईबापाची 1.5 एकर शेती ते
अरे ती कष्टाने घेतली त्यांनी, मग आपल्याला दुसरा आधार आहे का रे काही?
आणि ती शेती असून बी काय रे अण्णा, ती आपल्याला नाही पाणी, या पावसाचा काय रे भरोसा नियम.
अरे मस आता निसर्गच कोपलाय म्हणल्यावर आता काय करणार आहे सांग बरं तू तरी.
तुझं काय नाही चुकत अण्णा, मस्त वाटतं मला बी काम करावा, पण काय रे परिस्थिती, सगळे हालच हाय का? तू एवढा आदतोय रानात, हाय का काय पैसा पाणी सांग बरं.
मग आता काय विलाजच नाही रे. हा किसना, असं नाही करत जावा, मी तरी कवर करणार आहे रे. रखमा वायच्या आण.
हा हा, ठेवायला ठेवायला.
ए रखमा,
बोला.
आणखी लवकर च्या.
दमा जरा वाईस, धीर जरा धीर, नुसती घाईच असती. एक तर ही चूल काय आज पेट नाही बघा.
बघ की तुझ्या तापकरी आणला पाहिजे.
आण आण.
काय आहो धनी, किती उशीर लावलाय. हा, मला बी कामाला जायचंय रानात. हं? तेवढं पैसे लावायचे का दाचीला माझ्या.
बर बर.
अ बळे,
ये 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 शिरपा ये.
काय चाललंय?
ये बस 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 वाईस बस.
बर बर.
ए शिरपा, घे उलसाच्या.
हा नको बाबा, आम्ही घरी घेऊन आलोय.
अरे घे, तुझा दिवसातून 4-5 कप होतोयच की.
हा हा, एवढा होतोय, पण आता घेतो बाबा, मग आता काय करतो बाबा.
घे घे थोडा.
हा हा.
रखमा चहा आण थोडा शिरपाला.
अण्णा या शिरपाचं कसं असतं, उग्र तुम्ही आग्रह केला म्हणून असं म्हणणार आणि चहा तर घेणारच.
हा हा.
जरा शिरपा भाऊ.
घेतो आता.
अरे काय येणं केलं?
का नाही बाबा, आलतो तुझ्याकडंच.
तू तर सहज नाही यायचा शिरपा.
आलोय सहज चालूय आज.
अरे काय काम काढलं शिरपा?
काय नाही, तू थोरल्या सावकाराची इथं गडी पाहिजे एक, तेव्हा तुम्हाला विचाराय आलतो किसना हाय का मोकळा म्हणून.
हे शिरपा, मला नाही जमायचं बघ तसलं.
हा अरे काय दोन पैसे गाठीला होते न राव.
अरे काय झालं नाही जमायला? चांगल्या मोठ्या बंगल्यात तुला काम करायला भेटन आणि दोन पैसे कमवायची अक्कल पण येईन र.
त्या भुजंगाचं आणि माझं काय जमणार नाही बघ अण्णा. आणि तसं बी ती बियन लय आगाव आहे.
अरे तसं नको म्हणू, धाकटं धनी म्हणावं. कुणी ऐकलं तर लय बेकार माणसं आहेत बा ती.
अरे पण कशा पायी म्हणायचं त्यांना दाखलं सरकार अण्णा?
अरे त्यांची आपली बराबरी का? ती लय मोठी माणसं आहेत, लय मोठी आसामी बाबा ती.
तरी बी मी नाही जाणार बघा अण्णा त्यांच्याकडे कामाला.
शिरपा तू तरी सांगला का समजू?
अरे अरे काय झालं जायला, पोटा पाण्याचं काम आहे, जा बाबा, माझं सांगायचं काम आहे बाबा, तेवढं मी सांगितलं.
शिरपा हे नसतो ऐकत, लगीन झाल्यावर चढ सुधरण ती.
हा बर, मग काय तर.
हा तवर नेतो मी त्याला रानात का आम्हाला.
हा हा जा घेऊन, चला चला
चला चला रानात, चला चला उठा जाऊ रानात.
चला उठा. हा हा.
आग ग ग ग ग ग ग ग.
ओम एजन्सीज आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर 2 रोड, काष्टी, बैल बाजारासमोर, Kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number 9155989898.
जय हिंद सर. या सर, या या सर.
साहेब घ्या पाणी.
हवालदार कोळकुटे. कसं आहे हवालदार कोळकुटे, आपली इथं कामं करण्यासाठी बदली झालेली आहे, बोंबलत बसण्यासाठी नाही. एक काम करा, जुनी फाईल घेऊन या, जुनी फाईल घेऊन या.
साहेब कामं तर होतच राहतील, थोरल्या सावकारांची गाठ घ्यावी लागेल.
पळकुटे आता हे थोरले सावकार कोण? त्यांची गाठ मी का घेऊ?
साहेब या गावचा रिवाजच आहे, जो कोणी नवीन साहेब येतो त्यांना सावकाराची गाठ घ्यावीच लागते,
नाहीतर काय पळकोटे?
नाहीतर धाकले सावकार इथं आले म्हणून समजा.
पळकोटे कामं करा कामं. मला कुठल्या धाकट्या थोरल्या सावकाराची गाठ घ्यायची गरज नाही. त्यांना जर गरज असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन हजर राहायचं. मला काय सांगायची गरज नाही. जा चहा घेऊन या.
हे यांना कोणी सांगावं? हो सर जातो, तर धाकटे सरकार येणार, राडा करणार.
काय माणूस आहे हा, सकाळी सकाळी डोकं खराब करून टाकलं. कोण थोरले सरकार, कोण धाकटे सरकार, काय या गावाचा मेळ लागा ना भाऊ, अवघड आहे, खूप टेन्शन आलं.
आयला साहेब तर नवीन आल्यात, धाकले सरकारला सांगावं लागल.
हे आहेत धाकले सरकार.
धाकले सरकार.
कुटाणा करणं आणि लोकांना ताप देणं हा यांचा रोजचा धंदा. लोकांना ताप आणि थोरल्या सरकारांच्या नावाखाली बनतो सगळ्यांचा बाप.
हा बोला.
लय दिवस झालं घुंगराचा आवाज ऐकलेला.
अरे काळ्या, 8 दिवस झालं का आपण गेलेलं घोंगरं नाचिलेलं, आणि काय घोंगरे म्हणता?
चला ना, चला ना धाकले सरकार, चला राव.
अरे काय चला, मोठ्या सावकाराला कळत चमडी लोमी ना आपली.
धाकले सरकार, हो धाकले सरकार, हो धाकले सरकार.
अरे काय झालं बिबट्या, शांतील धरणा जरा, काय भूतफीत लागलं काय माग?
नाही सरकार.
मग काय झालं मग?
अहो ते गावात पोलीस साहेब आल्यात नवीन.
<laughs> अरे तुला काय भेटून भेटून गेले काय चौकीत?
अहो भेटून नाही गेले, मी त्यांची गाडी पाहिली आता जाताना, म्हणून लगेच तुमच्याकडे आलोय सांगायला.
हे मग त्याला आपल्या गावचा रिवाज दाखवावा लागेल. <laughs> चला रे, चल चल. अरे ए पिंट्या, बस ना. चल ना, करणार चालू पटक्यास. चल रे, चल रे.
हे आहे थोरले सरकार. पूर्ण गावाचा सातबारा आपल्याच नावावरती असावा यांचा हा ध्यास. थोरले सरकार खडे तो सरकार से बडे.
श्री साई सिद्धी फुटवेअर, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर 2 road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number 9161150500.